सध्या स्वाईन फ्लूने पुण्यात एक गंभीर वातावरण निर्माण केलेलं आहे, कारण कडक उन्हाळा आणि स्वाईन फ्लूचे रुग्ण हे समीकरण कधी जमत नाही. पण या उन्हाळ्यात सुद्धा स्वाईन फ्लूने रुग्णांच्या संख्येत अतिशय वाढ झालेली आहे. या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तर आपल्याबरोबर आहेत उपआरोग्य अधिकारी डॉक्टर अंजली साबणे. अंजली ताई, सध्या आता उन्हाळ्यात स्वाईन फ्लूच्या रुग्णांची संख्या वाढत चालली आहे, याबाबत तुमचं काय मत आहे?
गेल्या महिन्याभरामध्ये स्वाईन फ्लूच्या केसेसमध्ये वाढ झालेली आहे. साधारणपणे जानेवारीपासून आजपर्यंत एटी सिक्स केसेस आपल्याकडं रिपोर्ट झालेले आहेत. त्यात डेथसुद्धा पंधरा आहेत. पण याला कारणीभूत मला वाटते क्लायमॅटिक कंडिशन्स, वेदर्स आहे, कारण मिनिमम आणि मॅक्झिमम टेम्परेचरमध्ये डिफरन्स खूप आहे. जर मिनिममपेक्षा मॅक्झिमम थ्री टाइम्स जास्त असलं तर हा व्हायरस प्रोपगेट होतो आणि स्वाईन फ्लूच्या केसेसमध्ये वाढ होते.
या बाबतीत स्वाईन फ्लूच्या बाबतीत फक्त क्लायमेटच कारणीभूत आहे का काही जंतूंमध्ये पण बदल आढळला?
कुठलाही आजार होण्याकरता आपलं एक ट्रायड असतं, एजंट, होस्ट आणि एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स. तर एजंट तर व्हायरस आता तोच आहे का नाही ह्याच्यावर एन आय व्ही मला वाटते स्टडी करेल आणि जास्त चांगलं त्यांचं ओपिनियन देऊ शकेल. होस्ट म्हटलं तर आपण जे हायरिस्कमध्ये मोडतात, लेस दॅन फाईव्ह इयर्सचे लहान बाळं, सिक्स्टी फाईव्ह वर्षावर वयापेक्षा जास्त वयाचे ज्येष्ठ नागरिक किंवा ज्यांना डायबिटीज आहे, हायपरटेन्शन आहे, लिव्हरचा आजार आहे, किडनीचा आजार आहे, हे सगळे हायरिस्कमध्ये मोडतात आणि तशा केसेस आपल्याकडे जास्ती आढळतात.
स्वाईन फ्लू या बाबतीत महापालिकेने काय काय उपाययोजना केलेल्या आहेत?
महापालिकेने बरेच उपाययोजना केलेले आहेत आणि जेव्हा मला हे सा मी सांगू इच्छिते की जेव्हा स्वाईन फ्लू सुरू झाला तेव्हा जो पुणे मॉडेल डेव्हलप झाला तो इतर कॉर्पोरेशन्स आणि रुरल एरियाजनी सुद्धा तो पुढे कंटिन्यू केला. आपण दोन्ही प्रकारचे ॲक्टिव्हिटीज करतोय, प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह. प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण I सीवर भर दिलेला आहे की स्वाईन फ्लूबाबत जनजागृती व्हायला हवी, कारण तो आपण इझिली टाळू शकतो. तर जे डूज अँड डोंट्स आहेत, काय करा आणि काय करू नका, ते आपण T V, radio, posters, pamphlets ह्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचवतो आहे. त्याचबरोबर आपण लसीकरण करतो आहे मोठ्या प्रमाणावर. लस शासनाकडनं मिळालेली होती, त्याची उपलब्धता संपल्यानंतर आपण स्वतः विकत घेतली कॉर्पोरेशननी आपल्या बजेटमधनं. जानेवारीपासून आपण मला वाटते साधारणपणे दोन हजार लोकांना लस दिलेली आहे आणि अजून लस लसीचा साठा म्हणजे शिल्लक आहे, तर हे कंटिन्यू होईल. या व्यतिरिक्त आपण टॅमीफ्लू विकत घेतलेला आहे आणि प्रेस नोट देतो, लसीकरणाकरता नागरिकांना आवाहन करत असतो. सुरूच आहे काम.
हे लसीकरणाचा उपक्रम हा फक्त नागरिकांसाठी आहे का कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा?
नागरिकांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी दोन्ही करता आहे. आपले जे अठरा हॉस्पिटल्स आहेत मनपाचे, तिथं ती मोफत उपलब्ध आहे. कन्सेंट आपण घेतो पेशंटची आणि त्यांना मोफत लसीकरण करतो.
धन्यवाद अंजली, तुम्ही तुमचा मोलाचा वेळ आम्हाला दिलात. तुम्ही पाहता Life Pune, कॅमेरामन वैभव रंदवे सोबत अविनाश लोंढे.